हॅलो, नमस्कार भावांनो, मी भूषण ठाकूर आपला पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे नांदगाव तालुक्यातला श्री क्षेत्र नस्तनपूर येथे श्री शनिदेवांच्या दर्शनासाठी. मित्रांनो, आपण बघतोय की कोरोना नुकताच संपलेला आहे, म्हणजे कोरोनामुळे आपण 6 महिने झाले घरात खूप बोर होत होतो. त्यामुळे मी सुद्धा नवीन व्हिडिओ काही देऊ शकला नाही, त्याबद्दल आधी सॉरी. आज आपण आलो आहे चाळीसगावपासून काही अंतरावर असलेल्या नांदगाव तालुक्यातील श्री क्षेत्र नस्तनपूर येथे श्री शनी महाराजांच्या दर्शनासाठी. मित्रांनो, आपण बघू शकतोय हा आहे मंदिराचा परिसर आणि या ठिकाणीच भारत सरकारतर्फे आणि मंदिरच्या देवस्थान समितीतर्फे काही सूचना फलक लावण्यात आलेले आहेत. ते आपल्याला कोरोनाबद्दल जागृती करून देतात की आपण कसं वागलं पाहिजे, मंदिरावारात स्वच्छता पाळली पाहिजे, सॅनिटायझर आणि मास्कशिवाय मंदिरामध्ये प्रवेश नाही आहे. मित्रांनो, जर तुम्ही चाळीसगावपासून इथं यायला जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तास लागत असतो. चाळीसगावपासून फक्त 29 किलोमीटर अंतरावर हे श्री तीर्थक्षेत्र आहे. श्री रामचंद्रांच्या हस्ते, प्रभू श्री रामचंद्रांच्या हस्ते त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि त्यांच्या हातूनच या श्री शनिदेवांची स्थापना झाली अशी आख्यायिका आहे. मित्रांनो, महाराष्ट्र हा एक कृषी संपन्न आणि संत परंपरेचा वारसा लाभलेला असा एक अविभाज्य घटक आहे, आपला एक अंग आहे. आणि या महाराष्ट्रातीलच अशा अनेक तीर्थक्षेत्रांपैकीच हे एक तीर्थक्षेत्र म्हणूया आपण. हे आहे मित्रांनो श्री शनिदेव मंदिर. मित्रांनो, आता नुकताच जीर्णोद्धार झालेला दिसतोय. पूर्ण मंदिराचा परिसर आपण बघू शकतोय. पूर्ण मंदिराची टापटीप पण आहे. या मंदिरात खूप भक्त पूर्ण फिजिकल डिस्टन्सिंगचं पालन करून दर्शनाचा लाभ घेतात आणि खूप लांब लांबून आपले भक्तगण इथे दर्शनासाठी येत असतात श्री शनिदेवांचे. परिसरातील आपण बघू शकतो की आसपासचा परिसर हा पूर्ण हिरवाईने नटलेला आहे.
नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री छगनरावजी भुजबळ यांच्या संकल्पनेतून आणि महाराष्ट्र पर्यटन विकास विभाग यांच्यातर्फे या मंदिराचं खूप लोकार्पण करण्यात आलेलं आहे. खूप जीर्णोद्धार झालेला आहे मित्रांनो आणि चांगल्या अतिशय योग्य पद्धतीने मंदिराचं काम केलेलं आहे. आसपासचा परिसर अत्यंत सुशोभित दिसतोय. आपण फॅमिलीला घेऊन जर आलात तर या ठिकाणी नक्कीच तुमचं मन रमून जाईल, यात शंकाच नाही मित्रांनो. आसपासचा परिसर अतिशय शांत आणि खूप शांत वातावरणात, निरागस वातावरणात हे मंदिर स्थापन झालेलं आहे मित्रांनो. लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचे आहेत, खेळणे आहेत, लहान मोठे टॉईज आहेत. आपण एक वेळेस तरी या ठिकाणाला नक्कीच भेट द्यावी. इथं बघू शकतोय की आजी हा एक दगड आहे, इच्छापूर्ती दगड म्हणतात त्याला. त्या ठिकाणी हात ठेवून आपल्या मनातली इच्छा व्यक्त करावी आणि तो दगड फिरतो. दगड फिरला तर मनातील इच्छा पूर्ण होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. हा बघू शकतो आपण मंदिराचा परिसर पूर्ण स्वच्छ परिसर आहे मित्रांनो. आणि एक महाराष्ट्रीय म्हणून, एक भारतीय म्हणून आपण प्रत्येक नागरिकाचा कर्तव्य आहे की आपण आपला बाहेर कुठे आपण फिरायला जाल तर आपण केलेला कचरा हा आपल्यासोबत ठेवायचा आणि डस्टबिनमध्ये टाकायचा. कारण भारत हा एक देश आहे, भारत हे आपलं एक घर आहे आणि महाराष्ट्र हा सुद्धा आपलं एक घर आहे मित्रांनो. तर एक जबाबदार नागरिकाच्या नात्याने आपण आपलं काम कर्तव्य पार पाडायचं. हे श्री हनुमानजींचे मंदिर आणि त्या शेजारी आपण बघू शकतो श्री श्री रामचंद्र स्थापित श्री शनी महाराज मंदिर. मित्रांनो, पुराणांमध्ये भारतीय संस्कृतीमध्ये खूप काही उल्लेख केलेला आहे. खूप लोकांना शनिग्रहांची पीडा असते, ते सुद्धा इथे येतात, अभिषेक करतात. इथे अभिषेकाची सुद्धा स्पेशली व्यवस्था केली गेलेली आहे संस्थांतर्फे. ज्यांना अभिषेक करायचा असेल ते इथे येऊन लीगली पायवती फाडून त्या ठिकाणी आपले यजमान होऊन त्या ठिकाणी अभिषेकाचं काम कर्तव्य पूर्ण करू शकतात. अशा प्रकारचं हे छोटंसं पण अतिशय रम्य वातावरणात असलेलं हे तीर्थक्षेत्र चाळीसगाव जवळून जवळच नांदगाव तालुक्यातील नांदगाव तालुका आणि नाशिक जिल्हा. ह्या श्री शनी महाराज मंदिर संस्थान नस्तनपूर तालुका नांदगाव शनी भक्तांसाठी काही मार्गदर्शक सूचना फलक बाहेर लावण्यात आलेले आहेत. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की भक्तगणसुद्धा कोरोनाच्या नंतर अनलॉक प्रक्रियेनंतर खूप छान प्रकारे इथे खेळताना दिसतात, बागडताना दिसतात आणि कोरोनाचे पूर्ण नियम पाळूनच या ठिकाणी वावरताना दिसतात मित्रांनो.
भावांनो, मी भूषण ठाकूर आपला इथेच रजा घेतो.
झाले का तुला?
पुन्हा भेटूया एक पुन्हा नवीन एक व्हिडिओसह, एक नवीन तीर्थक्षेत्र घेऊन, एक नवीन ठिकाण घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
तुला नाही अजून.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुला 2-3 वर्ष टाइम आहे अजून.